नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज रात्री आणि मध्यरात्री कोणत्या राज्यात जबरदस्त पावसाची शक्यता आहे, चला तर सविस्तर जाणून घेऊया. तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल.
नाशिक जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच त्र्यंबकेश्वर, इगतपुरी या भागामध्ये बी आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे अहमदनगर जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला अहमदनगर जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये. तसे पुणे जिल्ह्यामध्ये बी आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पुणे जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये. तसे सातारा जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सातारा जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्या भागामध्ये. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज रात्री हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये बी आज रात्री हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला सांगली जिल्ह्यामध्ये आज रात्री. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल. तसेच रत्नागिरीच्या भागामध्ये बी आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रत्नागिरीच्या भागामध्ये आज रात्री. तसेच रायगड जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रायगड जिल्ह्यामध्ये. तसेच मुंबईच्या भागामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नवी मुंबईच्या भागामध्ये बी जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला आज रात्रीच्या भागामध्ये. ठाणे जिल्ह्यामध्ये आज रात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला ठाणे जिल्ह्यामध्ये. पालघर जिल्ह्यामध्ये बी आज रात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पालघर जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्या भागामध्ये. तसेच नागपूर जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नागपूर जिल्ह्यामध्ये. तसे गोंदिया जिल्ह्यामध्ये बी आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला गोंदिया जिल्ह्यामध्ये. भंडारा जिल्ह्यामध्ये बी आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला भंडारा जिल्ह्यामध्ये. तसे गडचिरोली जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. तसेच चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बी आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. वर्धा जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला वर्धा जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला वर्धा जिल्ह्यामध्ये. तसे अमरावतीच्या भागामध्ये बी आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला अमरावती जिल्ह्यामध्ये. अकोला जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला अकोला जिल्ह्यामध्ये. वाशिम जिल्ह्यामध्ये आज रात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला वाशिम जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्या भागामध्ये.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये आज रात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला बुलढाणा जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये आज रात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला जळगाव जिल्ह्यामध्ये आज रात्री. धुळे जिल्ह्यामध्ये आज रात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला धुळे जिल्ह्यामध्ये. तसेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नंदुरबार जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्या भागामध्ये. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. तसेच जालना जिल्ह्यामध्ये आज रात्री हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला जालना जिल्ह्यामध्ये. बीड जिल्ह्यामध्ये आज रात्री हलके ते मध्यम मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला बीड जिल्ह्यामध्ये. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये आज रात्री जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला धाराशिव जिल्ह्यामध्ये. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये बी आज रात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला लातूर जिल्ह्यामध्ये. तसे परभणी जिल्ह्यामध्ये आज रात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला परभणी जिल्ह्यामध्ये. तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच काही ठिकाणी हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. हिंगोली जिल्ह्यामध्ये आज रात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला हिंगोली जिल्ह्यामध्ये. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. चला भेटूया आणि व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.